आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.
कर्जत तालुक्यातील सकल मराठा समाजाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या विद्यार्थी गुणगौरव सोहळा काल कर्जतच्या रॉयल गार्डन येथे मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात तालुक्यातील सर्व शाळांमधील 10वी आणि 12वीच्या परीक्षेत पहिल्या 3 क्रमांकावर आलेल्या 150पेक्षा अधिक मराठा विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते व अध्यक्ष नवनाथ घाडगे यांनी उपस्थित विद्यार्थी व पालकवर्गाला मोलाचे मार्गदर्शन केले. त्यांनी मराठा सेवा संघाची वाटचाल, समाजातील युवकांसाठीचे विविध उपक्रम याविषयी मार्गदर्शन करत विद्यार्थ्यांना मेहनत, सातत्य आणि आत्मविश्वासाच्या जोरावर पुढे जाण्याचा सल्ला दिला. तसेच त्यांनी मराठा सेवा संघाचे काम, समाजासाठी चालू असलेले उपक्रम याबद्दलही सविस्तर माहिती दिली. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने झाली. यावेळी राजेश लाड यांनी प्रास्ताविक करताना कर्जत तालुक्यातील मराठा आरक्षण लढ्याचे योगदान आणि समाज एकत्र आणण्यासाठी अशा कार्यक्रमांचे आयोजन करणे महत्त्वाचे असल्याचे सांगितले. त्यांनी भविष्यात वधूवर मेळावे आणि मार्गदर्शन शिबिरे घेण्याची घोषणाही केली. या कार्यक्रमाला आमदार महेंद्र थोरवे, राज्य समन्वयक विनोद साबळे, सुनील पाटील, मंगेश दळवी, गणेश कडू, कर्जतचे पोलीस निरीक्षक संदीप भोसले यांच्यासह तालुक्यातील विविध गावातील मराठा समन्वयक व प्रतिष्ठित मान्यवर उपस्थित होते. आमदार महेंद्र थोरवे यांनी आपल्या भाषणात समाजाच्या एकतेवर भर देत समाजाने एकत्रित राहून केलेल्या आरक्षण लढ्याचे कौतुक केले. जोपर्यंत समाज आपली ताकद दाखवत नाही तोपर्यंत त्याची दखल घेतली जाणार नाही, असे स्पष्ट मत मांडून मतभेद विसरून समाजाने एकत्र येणे गरजेचे असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. तसेच मराठा भवन उभारणीसाठी जागा उपलब्ध झाली असून 2 कोटी रुपयांचा निधी देणार असल्याची घोषणाही त्यांनी यावेळी केली. तर राज्य समन्वयक विनोद साबळे यांनी कर्जतला मराठा समाजाचा बालेकिल्ला म्हणत आमदारांनी विधानसभेत आरक्षणाबाबत ठाम भूमिका घ्यावी असे सांगितले. या संपूर्ण कार्यक्रमाचे नेटके व प्रभावी सूत्रसंचालन अक्षय तिखंडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन अनिल भोसले यांनी केले.